नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं vidarbh ias अकॅडमीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. आपण या व्हिडिओमध्ये पाहतो आहोत, आपण जी नवी सिरीज सुरू केली आहे ज्याच्यामध्ये गोष्ट अर्थव्यवस्थेची, म्हणूनच यामध्ये आर्थिक घडामोडी आपण पाहतो आहोत GSTच्या संदर्भातलं, कारण नुकतीच महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. GST परिषद नुकतीच पार पडली, 56वी परिषद 3 सप्टेंबर 2025 रोजी. या GST परिषदेमध्ये सबंध देशाच्या आर्थिक स्थितीवरती परिणाम करणारा निर्णय याच्यामध्ये घेण्यात आला आणि सकारात्मक परिणाम करणारा निर्णय हा घेण्यात आला. तर यामध्ये आपण सुरुवात करूया आपल्या या घडामोडीला. GST परिषद आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडे एक कर संरचना असावी, सोपी संरचना असावी कराच्या संदर्भातली, असा एक यासाठी आपण GST कायदा पारित केला, घटनादुरुस्ती त्याच्यासाठी केली आपण. यासाठी 101वी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट आणला. असं करून आपण या देशामध्ये करांच्या प्रत्यक्ष कर जे आहेत आपले, याचा आपण सोयीस्कर व्हावेत या अनुषंगाने या प्रकारे आपण GST परिषद सुद्धा त्या अंतर्गत स्थापन केली. बघा, ही GST परिषद स्थापन करण्याचं कारण असं की करांच्या बाबतचे निर्णय घेता यावेत, राज्यांसोबत समन्वय साधता यावा, या अनुषंगाने आपण GST परिषद ही एक स्थापन केली. यासाठी म्हणूनच 56वी परिषद ही नुकतीच पार पडली. बघा, 56वी परिषद पार पडली 3 सप्टेंबर 2025 या दिवशी आणि या 3 सप्टेंबरच्या परिषदेमध्ये साधारण 10 ते 10.5 तास इतक्या प्रदीर्घ तासांपर्यंत ही परिषदेची चर्चा चालली. याच्यामध्ये सगळ्या राज्यांचे वित्तमंत्री याच्यामध्ये सहभागी झाले आणि या प्रदीर्घ चर्चेनंतर याच्यामध्ये निर्णय घेण्यात आला की आता आपल्याकडे जे काही पूर्वी 4 ते 5 स्लॉट होते तर ते कमी करून आता आपण फक्त GSTचे 2च स्लॉट ठेवायचे असं ठरवलं. आणि हे 2 स्लॉट म्हणजे आपल्याकडे माहिती आहे ते आहे एक 5% वाला स्लॉट आणि दुसरा आहे 18% वाला स्लॉट. हे आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे की महत्वाचं काय. आता अनेक वर्षांपासून विरोधकांचं किंवा अर्थतज्ञांचं मत होत होतं, सरकारला सांगणं होतं की आपल्याकडे इतके सगळे स्लॉट्स आहेत, गुंतागुंत खूप मोठ्या प्रमाणात आहे, ती गुंतागुंत कमी करावी. अखेरार्थी शासनाने किंवा या GST परिषदेने हा एक सकारात्मक निर्णय घेऊन अशा प्रकारे स्लॉट्स 5 स्लॉट्सवरून आता एकदम 2 स्लॉट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हा काय आहे ते आपण थोडं बघितलं पाहिजे. महत्त्वाचं आहे की GST जो आहे आपला गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, वस्तू व सेवा कर, याचं नेमकं तत्व काय हे तत्व पाहणं गरजेचं आहे. मुळात GST GSTचे मुख्य तत्व, GSTचे मुख्य तत्व दोन आहेत प्रामुख्याने. एकतर याचं सोयीस्कर असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण त्याला म्हणूया सरलीकरण, सरलीकरण असणं आवश्यक आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे. त्याच्यानंतरचं तत्व म्हणजे अपवाद नसणे. हे दोन तत्व फार महत्त्वाचे आहेत. आणि आपण जेव्हा जून 2017 पासून GST लागू केला या देशामध्ये, त्यावेळी ह्या दोन्ही गोष्टींना आपण साईडला ठेवून GST लागू केला. म्हणजे लोकसत्तेमध्ये लेख पण होता बघा, संपादकीय होतं की त्यावेळी जो जन्माला आला GST त्यावेळीच आपण व्यंग असलेला GST लागू केला, असं त्यावेळी लोकसत्ताला एक त्यामध्ये संपादकीय होतं बघा. तर या अनुषंगाने जर बघितलं, सरलीकरण जेव्हा आपण लागू केला जूनमध्ये, तर हे सरलीकरण बिलकुलच नव्हतं आपल्याकडे. कारण त्याच वेळी महत्वाचं म्हणजे आपण 0%, 12%, 5% याच्यामध्ये 12%, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये 18%, 28% असे आपण स्लॉट्स त्याच्यामध्ये 4 ते 5 स्लॉट त्यावेळेस ठेवले. या कारणाने ह्या सरलीकरण जे व्हायला पाहिजे ते सरलीकरण न होता याचा गुंतागुंत झाली निर्माण, गुंतागुंत मोठ्या प्रमाणात झाली. मग एक लक्षात घ्या, आपल्या राज्यसेवेला जर बघितलं आपण तर एक सिलेबसमध्ये पॉईंट आहे बघा की संसाधनांचे एकत्रीकरण म्हणजेच मोबिलायझेशन ऑफ रिसोर्सेस. संसाधनांचं एकत्रीकरण जर करायचं असेल तर त्यासाठी हे महत्वाचं आहे की कर संरचना ही सरलीकृत असली पाहिजे, सरळ असली पाहिजे, सिम्प्लिफिकेशन त्याच्यामध्ये असायला पाहिजे. परंतु आपण मुळात तो GST जन्माला आला तेव्हाच त्याला गुंतागुंत करून टाकला, कॉम्प्लिकेटेड करून टाकला. तो कलेक्शनसाठी इतके मोठे प्रॉब्लेम्स यायचे, या कारणाने GST collection तर व्हायचंच नाही, सोबत GSTची चोरी सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायची. त्या कारणाने म्हणजे एका अर्थाने कोणाची इच्छा नसताना सुद्धा या गोष्टी व्हायच्या, अनावधानाने व्हायच्या. बरेचदा CA ला सुद्धा इतके मोठ्या अडचणी याच्यामध्ये यायच्या की हिशोबामध्ये अडचणी यायच्या. म्हणजे कुठेतरी ऑब्स्टॅकल्स आपल्याला संसाधनांचं एकत्रीकरणामध्ये येत होत्या बघा. हे एक याच्यामुळे आपलं कुठेतरी आता हे जे काही 5-5 स्लॉट्स आपल्याकडे आहेत हे स्लॉट्स आता कमी होऊन आता आपण त्याच्यामध्ये एक 5% आणि दुसरा म्हणजे 18% असे दोनच स्लॉट आणून याचं सरलीकरण केलेलं आहे आपण. त्या कारणाने आता ही एक सकारात्मक गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. मग आता अपवाद नसणे ज्यावेळी हे एक सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे जे पूर्वीच आपण लागू करायला पाहिजे होतं. ज्यावेळी आपण जून 2017 मध्ये GST लागू केला त्याच वेळी अपवाद नसणे पाहिजे होतं, परंतु हा जून 2017 ला आपल्याकडे अपवाद होता GST ला. काय तर तुमचे पेट्रोलियम, इंधन हे आपलं त्याच्यामध्ये अपवाद ठेवलं आपण, मद्य हे सुद्धा अपवाद ठेवलं. त्याच्यानंतर आपल्याकडे अपवाद होता जुगार, बघा जुगार याला पण अपवाद ठेवलं. या कारणाने ही खूप मोठ्या प्रमाणात कॉम्प्लिकेशन्स याचे निर्माण झाले होते. GST आपण लागू तर केला पण खऱ्या अर्थाने लागूच केला नाही असा त्याचा अर्थ होतो. त्याचे तत्वच आपण मुळात लागू केलेले नाही. GST फक्त घटनादुरुस्ती केली आणि तेवढ्या पुरतं आपलं चाललेलं होतं देशामध्ये GST चालू आहे, GST चालू आहे, परंतु खऱ्या अर्थाने आता आपण त्याला योग्य मार्गाने GSTच्या चाललो आहे असं आपल्याला याच्यावरून दिसून येतं. म्हणून आगामी काळामध्ये राज्यसेवेला या अनुषंगाने प्रश्न हमखास येणार, हमखास म्हणजे हमखास येणार हे याच्यामध्ये आहे. आता जे काही आपले याच्यामध्ये GSTचे जनक म्हणतो आपण त्यांना विजय केळकर, डॉक्टर विजय केळकर. डॉक्टर विजय केळकर यांनी जे आहे सुरुवातीला सांगितलं होतं की स्लॉट्स हे कमीत कमी असायला पाहिजे GSTचे. ते तर अक्षरशः म्हणजे 12%चाच स्लॉट सांगतात बघा, एकच स्लॉट असावा 12%चा, परंतु आपल्याकडे इतके 5 ते 4 इतके स्लॉट्स आपण तयार केलेले होते. त्या कारणाने गुंतागुंत खूप मोठ्या प्रमाणात वाढत होती. या कारणाने GST कलेक्शनमध्ये अडचणी येत होत्या. त्यासोबतच मॅनपॉवर आपल्याला स्किल्ड मॅनपॉवर आपल्याकडे नव्हतं, हे सुद्धा खूप मोठी अडचण होती. त्यानंतर सरकारला सुद्धा अडचणी येत होत्या कलेक्शनमध्ये. हे आपल्याला आता आगामी काळामध्ये आता हे सगळं संपून जाईल आणि आता जे तत्व आहे खरे GSTचे ती तत्वानुसार आपण याच्यामध्ये वागणार आहोत, हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं. मग आता याच्यामध्ये हे जे काही आपण दोन स्लॉट्स तयार केलेत 5% आणि 18%, यासोबतच एक महत्वाचा म्हणजे सिन टॅक्स सुद्धा आपण सुरू केला, जे की लक्झरियस गोष्टींवरती टॅक्स लागतो. म्हणजे असं की ते गरीब लोक यूज करत नाही किंवा सामान्य लोक वापरत नाही त्या गोष्टी किंवा उपभोग त्याचा घेत नाही. जे श्रीमंत लोक आहेत, ज्यांच्याकडे आगाऊचा पैसा आहे, जास्तचा पैसा आहे, तेच लोक उपभोग घेतात त्या गोष्टीचा. त्याच्यावरती आपण सिन टॅक्स जो आहे तर तो 40%चा हा टॅक्स लावला. हा अतिशय सुंदर टॅक्स आपल्याला म्हणता येईल की म्हणजे ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे ते लोक 40% टॅक्स देतील आणि ज्यांच्याकडे मध्यम वर्ग आहे किंवा गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे 5% आणि 18%चा GST आहे. तर या कारणाने आता आपल्याकडे महागाई सुद्धा कंट्रोलमध्ये राहण्यासाठी शक्यता याच्यावरून दिसून येते की महागाई नियंत्रणात राहू शकते. सरलीकरण झाल्या कारणाने टॅक्सचं कलेक्शन सुद्धा येऊ शकते. म्हणजे सरकारकडे असं एका अर्थतज्ञ सुद्धा म्हणतात की कर कसा गोळा करावा, तर मधमाशी जशी त्या फुलामधून परागकण गोळा करते तसा कर शासनाने गोळा करावा असं म्हटलं जातं. परंतु कर जो गोळा केला जातो आपल्याकडे तर आपल्याला सुद्धा इतका भयंकर त्रास होतो त्याचा की अरे GST GST प्रत्येक ठिकाणी GST. त्या कारणाने महागाई वाढत होती, त्या कारणाने लोकांची जी खरेदी क्षमता आहे त्याला आपण पर्चेसिंग पॉवर म्हणतो ती सुद्धा कमी होत होती आणि महागाई वाढल्या कारणाने त्याचे इन्व्हर्स परिणाम सुद्धा आपल्या इकॉनॉमीवरती दिसून येत होते. आता परंतु हे होणार नाही अशी शक्यता यामध्ये दिसून येते. पेट्रोलियमला सुद्धा आपण याच्या अंतर्गत आणलेलं आता GST अंतर्गत म्हणजे 5% 18% आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर या अनुषंगाने जर बघितलं आपण तर स्लॉट्स काय काय आपण याच्यामध्ये ठेवल्यात ते आपण पाहणं आवश्यक आहे. तर आता बघा याच्यामध्ये काय काय गोष्टी येतील.
5% तो GST आहे स्लॅब, याच्यामध्ये कमी दरवाला GST आहे, 0% वाला सुद्धा आहे बघा. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर यासोबतच आपल्याकडे पूर्वी सुद्धा 0% वाला होता, तसाच आता सुद्धा आहे, म्हणजे त्याला मध्ये GST लागणार नाही त्याच्यावरती काही, परंतु मुख्यतः जे दिसून येतात ते दोन आहेत, म्हणजे 5% वाला एक GST आणि दुसरा स्लॅब म्हणजे 18% वाला. 5% काय काय येतं, वस्तू आणि सेवांचे प्रकार कोणकोणते आहेत, अन्नपदार्थ येतात त्याच्यामध्ये, त्यामध्ये पॅक दूध वगैरे जे आपल्याकडे पॅकेटचं दूध घेतो आपण ते वगैरे, चहा, कॉफी, तेल, साखर, मसाले, चवदार पदार्थ, आयुर्वेदिक नसलेल्या गोष्टी, ठीक आहे, ते याच्यामध्ये येतात, फळे, भाज्या वगैरे, ठीक आहे, हे येतात. आता 0% काय येतील तर ते ज्या काही आपल्याला जीवनावश्यक औषधी वगैरे त्या सगळ्या त्याच्यामध्ये 0% ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आरोग्य सेवा सर्व्हिस कोणती येते तर आयुर्वेदिक सेवा ही 5% याच्यावरती GST लागेल आणि काही प्रकारचे विटॅमिन्स वगैरे जे आहेत त्याच्यावरती सुद्धा 5% GST लागेल. वाहतूक वगैरे, आता बघा वाहतुकीमध्ये काय आहे, एअर कंडिशनर नसलेले प्रवासी विमान तिकीट. आता एअर कंडिशनर असलेले प्रवासी विमान कोण वापरणार, जे ज्यांना लक्झरियस सुविधा पाहिजे, ज्यांच्याकडे खूप जास्त पैसा आहे त्यांनाच हे लागू होणार. म्हणजे इकॉनॉमिक क्लाससाठी रेल्वे तिकीट जे आहे यासाठी खूप मोठा आपण 40% वगैरे ठेवलेला आहे बघा. तर याला वाहतूक हे सोडून नसलेल्या गोष्टी त्याला आपण 5% GST ठेवलेला फक्त वाहतुकीच्या बाबत. इतरच्या बाबत जर बघितलं आपण तर अपॅरल अंडर 5% असेल, त्यानंतर क्वायरसाठी, त्यानंतर सुगंधित माती वगैरे त्याला अगरबत्ती वगैरे म्हणून आपण अगरबत्तीसाठी वगैरे त्यांनी एक 5% वगैरे ठेवलेला आहे GST. त्यानंतरच आपल्याकडे 18% GST slab हा कमी दर असला किंवा त्याच्यानंतरची स्टेप्स आहे ही, याच्यामध्ये बहुतांश वस्तू या 18% मध्ये येतात बघा. पूर्वी ज्या 12% मध्ये यायच्या, दोन स्लॉट्स होते आपल्याकडे 12 आणि 18%, तर 12% आपण काढून टाकला, त्याच्याऐवजी आपण 18% ठेवला. तर 18% GST मध्ये जे पूर्वी 12% होते त्याला आपण शिफ्ट केलं 18% मध्ये, काही 5% मध्ये शिफ्ट केलं आणि काही 18% मध्ये शिफ्ट केलं. जशा काही शालेय वस्तू वगैरे होत्या, शालेय खोडरबर म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्या आपण त्याच्यावरती GST खूप जास्त घ्यायचो, आता तो आपण कमी केला, 5% मध्ये टाकला शैक्षणिक गोष्टींना, हे पण एक त्याच्यामध्ये आहे. तर 18% मध्ये काय येतं, दूध उत्पादन. मग साधं पॅक दूध जर बघितलं तर ते 5% मध्ये येतं पॅक दूध, आणि त्याचे जे प्रोडक्ट असतील तर ते सगळे जे उत्पादन असतील दुधापासून बनलेले पनीर, त्यानंतर लॅक्टोज, दही, बटर वगैरे हे सगळं 18% मध्ये जाईल बघा, ठीक आहे. त्यानंतर प्रक्रिया केलेले अन्न पदार्थ जे 12% होते पूर्वी, आता त्याला फ्रूट ज्यूस वगैरे, सॉस, केचप वगैरे त्याला 12% 18% GST लागणार आहे बघा. बिस्किट, केक वगैरे, जाम वगैरे याला 18% लागणार आहे. बांधकाम साहित्य, बांधकाम साहित्याला पूर्वी 18 आणि 12% दोन्ही प्रकारचे होते पूर्वी बघा. तर आता सिमेंट, पेंट, वर्निश, त्याच्यानंतर इंटरलॉकिंग वगैरे, टाइल्स वगैरे, त्यानंतर आहे ग्रॅन्युअल पाईप्स वगैरे सगळ्या त्याच्यामध्ये येतील बघा बांधकाम साहित्यामध्ये. आता 18% सरसकट त्याला GST लागणार. कॅमेरा लेन्स वगैरे त्याला पूर्वी 12% होता, आता 18%, म्हणजे कॅमेरा आता वाढलेला भाव त्याचे, ठीक आहे, ही एक त्याच्यामध्ये होईल. पूर्वी कॅमेऱ्याचे भाव कमी होते, आता ते भाव वाढलेले आहेत. तर digital camera, video camera, recorder वगैरे त्याला डिजिटल गोष्टींना 18% सरसकट GST लागेल बघा. त्यानंतर इंजिनिअरिंग वस्तू ज्या त्याला 18% लागायचं पूर्वी, तर आताही 18% आहे. पाईप वगैरे, इन्व्हर्टर, बॅटरी, कंटेनर वगैरे त्याच्या काही चेंज होणार नाही, 18% पूर्वी होता, आता 18%. कपड्यांना बघा पूर्वी 12% लागायचं, आता 18% लागायचा. म्हणजे कोणत्या की ज्यांचे 1000 रुपयापेक्षा जास्त किमतीचे कपडे असतील त्याला 18% GST लागणार, ती पूर्वी 12% लागायचे. सर्व्हिसेसमध्ये जर बघितलं तर आपल्याला IT सेवा, रेस्टॉरंट वगैरे, बँकिंग चार्जेस, त्यानंतर हॉटेल रूम्स वगैरे, तर त्याला 18% होतं पूर्वी, आता 18%च आहे. ठीक आहे, हे एक आहे. आणि हॉटेल रूम्स वगैरे त्याला असतात. बाईक्स वगैरे ज्या आहेत, आता ज्या कमी CC वाल्या आहेत, म्हणजे ज्या 350 CCच्या वगैरे कमी असेल त्यांना GST कमी आहे, परंतु ज्या त्याच्यापेक्षा जास्त जात असेल त्यांना 40% आपण लावतो. लक्झरियस म्हणजे बुलेटच्या काल परवा तुम्ही बघाल लल्लन टॉप वगैरे सारख्या न्यूज चॅनल्सनी दाखवलेलं की ज्या रॉयल एनफिल्ड बाईक्स ज्या आहेत त्यांना त्यांचे प्राइजेस वाढलेले आहेत आता, कारण की 40% GST त्याच्यावरती लागू होणार आहे बघा त्या कारणाने. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे बघू शकतो. त्यानंतर 40% GST कोणाकोणाला असेल, हा स्लॅब खूप महत्त्वाचा, त्याला विलासी वस्तू का लक्झरियस वस्तू म्हणतो आपण, किंवा त्याला आपण सिन टॅक्स असं म्हणतो, सिन टॅक्स आहे हा. तर याच्यामध्ये वस्तू आणि त्याचे प्रकार सेवा जर बघितलं, वाहनांवरती कार, SUV, motor cycle, नंतर विमान वगैरे याला वगैरे, तर सध्याची दर प्रणाली जर बघितली आपण तर ती 28% GST plus 1% आणि सेज वगैरे त्याला लागतो. आता याच्यामध्ये कसं आहे, सीन ज्या काही टॅक्स आहे तर लक्झरियस वस्तू पूर्वी 28% याला GST लागायचा, प्लस आता याला सेज सुद्धा लागतोय बघा, म्हणजे 28% प्लस त्याच्यामध्ये सेज असं करून तो 40% जातो बघा, असं तो 40% जातो सीन वस्तूंवरती. ठीक आहे, या कारणाने जर बघितलं आपण तर विलासी वस्तू कोणत्या, उच्च दर्जाचे विस्की वगैरे, बियर वगैरे सगळं, म्हणजे जेणेकरून याला पायबंद सुद्धा आपल्याला घालता येईल लक्झरियस गोष्टींना किंवा मद्यपान वगैरे याच्या गोष्टी तर सरसकट लागलेलंच आहे त्याला 28% प्लस कॉम्प्लिमेंटरी सेस वगैरे त्याला लागलेला आहे. त्यानंतर विशेष उत्पादन, air conditioner, refrigerator, washing machine वगैरे याला 28% GST. त्यानंतर पॅनकेक वगैरे याला 40% आता सगळं लागत आहे, म्हणजे ह्या गोष्टी वाढतात लक्झरियस गोष्टी सगळ्या. ठीक आहे, फ्रीज वगैरे सगळं वाढेल, five star hotel, casino, race course वगैरे सगळं त्याच्यामध्ये वाढलेलं असणार आता. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला यामध्ये GSTचे काही गोष्टी आपल्याला म्हणता येणार आहे. यानंतर याचे फायदे जर बघितले आपण, फायदे आणि याचं नुकसानाच्या बाबत जर बघितलं तोटे काय आहेत. फायद्यांच्या बाबत जर बघितलं आपण तर या GSTचं सरलीकरण होत आहे. 2%, 5% आणि त्याच्यामध्ये आपण 18% GST केल्या कारणाने याचं सरलीकरण झालं, त्याच्यामुळे आपलं GSTचं कलेक्शन हे मोठ्या प्रमाणात वाढेल, आपल्याला सोयीस्कर जाईल हे सगळं, हे आपल्याला याच्यावरून दिसून येतं. त्यानंतर पारदर्शकता वाढेल, पारदर्शकता मोठ्या प्रमाणात वाढेल, हे एक त्याच्यामध्ये आपल्याला चांगली गोष्ट दिसून येत आहे. त्यानंतर कार्यक्षमता वाढेल बघा, कार्यक्षमता मोठ्या प्रमाणात वाढेल, इफिशियन्सी वाढेल आपलं सगळं टॅक्स कलेक्शनची वगैरे. नंतर किमतीवरती सुद्धा परिणाम होईल, परिणाम किमतीवरती परिणाम असा की सकारात्मक फायद्याच्या बाबत जर बघितलं काही वस्तू स्वस्त होतात, म्हणजे जीवनावश्यक वस्तू जर बघितल्या तर त्या स्वस्त होत आहेत, परंतु ज्या विलासी वस्तू आहेत त्या महाग होत आहेत. तर किमतीवरती जीवनावश्यक वस्तू जास्त आपण यूज करतो, त्या कारणाने हे सकारात्मक आपल्याला याच्यामध्ये म्हणता येणार आहे. तोटे जर बघितले तर महागाई वाढेल, काही गोष्टींमध्ये महागाई वाढेल. आता एक तोट्यांच्या बाबत जर बघितलं आपण, प्रोज अँड कॉन्स आपण बघतोय, तर त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर आता तुम्हाला फ्रीज रेफ्रिजरेटर हे जनरल झालेलं आहे, साधी एक गोष्ट आहे की सगळ्यांनाच रेफ्रिजरेटर लागतात, त्या कारणाने त्याला आपण 18% टाकला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर किंवा 40% टाकलाय त्याला, पूर्वी तो 18% होता, आता 40% विलासी वस्तू झाली ती, AC वगैरे, तर त्याला आपण 40% टाकलं. म्हणजे काही गोष्टी फार टेरर, टॅक्स टेरर सुद्धा आपल्याला याच्यामध्ये दिसून येतं. पूर्वी टॅक्स टेरर खूप जास्त होता, पण तो कमी जरी झाला असला आता, परंतु तो सुद्धा आता जास्त वाटण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे एक आहे की सरकारला टॅक्स टेरर कमी करणं गरजेचं आहे, जर महसूल गोळा करायचा असेल जास्त प्रमाणात तर. ठीक आहे, ही एक त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आपल्याला म्हणता येईल. याच्यामध्ये महसूल नुकसान सुद्धा होऊ शकतं. महसूल नुकसान की पूर्वी जास्त टॅक्स कलेक्शन यायचं की प्रत्येक गोष्टीवरती रेट जास्त असल्या कारण रेट जास्त यायचं, हे पण एक होऊ शकतं त्याच्यामध्ये, ती पण एक गोष्ट आपल्याला याच्यामध्ये दिसून येते. आणि याच्यानंतर राजकीय सहमती, राजकीय सहमती, राजकीय सहमती म्हणजे असं की अनेक राज्य आता GST मध्ये, GST परिषदेमध्ये राज्यांचे वित्तमंत्री त्याच्यामध्ये असतात आणि त्यांची राज्यांची मान्यता त्याला आहे किंवा नाही हे पण एका, कारण की GST म्हटलं तर सहकारी संघ राज्यवाद त्या ठिकाणी आला तर कोऑपरेटिव्ह फेडरलिझम आपल्याला जपावं लागणार आहे की केंद्राचा निर्णय राज्यांवरती त्याच्यामध्ये लादता येणार नाही, हे सुद्धा आहे. मग किती राज्य त्याला संमती देतात, कारण की एक आहे की राज्यांचं सुद्धा नुकसान होणार आहे, राज्यांचे सुद्धा कर त्याच्यामध्ये कमी केले जाणार आहेत, मग त्यांचं नुकसान कसं भरून काढणार, त्याचा सुद्धा निर्णय त्या 3 तारखेच्या GST परिषदेमध्ये घेण्यात आला. म्हणून तिथे जनरली एक सहमतीने घेतलं जातं, पण वोटिंगने यावर्षी ते घेण्यात आला बघा निर्णय बघा त्याच्यामध्ये, कारण की अनेक राज्यांना वाटत होतं की आपल्याला नुकसान नको व्हायला. ठीक आहे, तर या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये दिसतात, फायदे आणि तोट्यांच्या बाबत आपण म्हणू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे आपण GSTच्या बाबत आगामी काळात 100% प्रश्न आपल्याला असेल. GST slab आपण सरलीकरण केलं त्याचं 5% अँड 18% आणि तिकडे मग स्पेशल सीन टॅक्स आपल्याला दिसून येतो 40%चा. ठीक आहे, तर या कारणाने हे आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर अपवाद आपण ठेवलेले नाही आहेत, आता अपवाद बऱ्यापैकी आपण याच्यामध्ये GST अंतर्गत आणलेले आहेत, जे पूर्वी पेट्रोलियम मद्य वगैरे होतं ते आता बऱ्यापैकी आणलेले आहेत आपण. हे एक थोड्या गोष्टी काही याच्यामध्ये असतील, तर नक्कीच निष्कर्ष जे आहेत ते आपण नक्की त्याच्यामध्ये बघावा की काय असू शकतो. Thank you, धन्यवाद.